दरम्यान डी पी सावंत यांच्याबाबत अशोक चव्हाणांनी सूचक विधान केलंय. वर्तुळामध्ये कधी भेद पडला नव्हता, वर्तुळ असंच पक्क राहणार असं चव्हाण म्हणाले. त्यामुळे चव्हाणांच्या म्हणण्याचा नेमका अर्थ काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण चव्हाणांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. तर डी पी सावंत सध्या काँग्रेसमध्ये आहेत, पण महिनाभरात ते राजकीय निर्णय घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे सावंत नेमका काय निर्णय घेणार याकडे आता लक्ष आहे.
ज्यावेळेला अशोकराव भाजपमध्ये गेले त्यावेळेला मी ॲडमिट होतो आणि त्यामुळे मला काही राजकीय निर्णय अजून काही मी घेतलेला नाही. लोकांशी चर्चा करीन, माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करीन. दोन तीन वेळा आमदारकी लढवलेली आहे, त्यातून दोनदा मला यश आलेलं आहे. त्यामुळे नांदेड उत्तरमध्ये आमचा एक मोठा मानणारा गट आहे किंवा सोबत काम केलेला वीस वर्ष गट आहे. त्या सगळ्यांचे मी विचार घेऊन पुढील माझी राजकीय वाटचाल काय असेल हे नक्की निर्णय येत्या महिनाभरात घेईन.
वर्तुळ पूर्णच आहे, वर्तुळला कधी भेद पडला नव्हता आणि वर्तुळ असंच पक्का राहणार आहे. आजचा दिवस आम्हा सर्वांसाठी अतिशय मोलाचा, अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.